ऑपरेशन सिंदूर मधील भारतीय सैनिकांचे मनोबल वाढविण्यासाठी राज्यभरात तिरंगा रॅली काढण्यात येत आहे. तर अकोल्यातही महायुतीच्या वतीने तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारताकडून ऑपरेशन सिंदूर राबवत पाकिस्तान आणि दहशतवाद्यांना चोख प्रत्युत्तर देण्यात आलं. या दरम्यान देशाच्या तिन्ही दलाच्या सैनिकांनी केलेल्या या कामगिरीने भाजपाकडून आज ठिकठिकाणी तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आलं आहे. तर अकोल्यातही भारतीय सैनिकांच्या समर्थनार्थ ऑपरेशन सिंदूर यशस्वी केल्याने अकोल्याचे आराध्य दैवत श्री राजराजेश्वर महाराज मंदिर यापासून शहरातील विविध मार्गावरून भाजपाकडून भव्य मोटरसायकल तिरंगा रॅली काढण्यात आली. तर या रॅलीमध्ये महिलांनी ऑपरेशन सिंदूरबद्दल कृतज्ञता व्यक्त करत सिंदूर लावून रॅलीमध्ये सहभाग नोंदवला. या रॅलीत अकोलाचे खासदार अनुप धोत्रे, आमदार आणि महायुती पक्षाचे पदाधिकारी आणि अकोलेकर मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी तिरंगा ध्वज हातात घेत भारत माता की जय अशा घोषणा देण्यात आल्या. रॅलीचा समारोप अकोला शहरातील हुतात्मा स्मारक येथे शहीद सैनिकांना मानवंदना देऊन करण्यात आला.
देश का नेता कैसा हो? नरेंद्र मोदी जैसा हो. मोदी जी, तुम आगे बढ़ो. भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम.
आज जे आपल्या भारताचे सैनिक आणि देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांनी युद्धामध्ये जे आपला एकतर्फा स्थिती होती आणि त्या दिशेने जे झालं आहे, त्याकरिता आपल्या सैन्याच्या सन्मानाकरिता आज भारतीय जनता पार्टी आणि महायुतीतील सगळ्याच घटक पक्ष यांच्या माध्यमातून अकोल्यात रॅली करण्यात आली.
22 एप्रिलला जो भ्याड हल्ला अतिरेक्यांनी आमच्या महिलांच्या कुंकवावरती केला, त्याचा बदला म्हणून नरेंद्र मोदीजींनी खूप मोठं पाऊल उचललं आणि सर्व जगाला दाखवून दिलं की भारताची अणुशक्ती आणि सगळ्या तिन्ही नौदल किती सक्षम आहेत आणि सगळ्या जगाची झोप उडवून दिली. या संदर्भातून आज आमच्या काही महिलांचे सुहाग उजाडले आणि त्यामुळे मग सगळ्यांनी सिंदूर लावून आज आपण या रॅलीला या ठिकाणी उपस्थित झालेला आहोत आणि सगळ्यांना दाखवून दिलं की आमचा भारत किती एकसंघ आहे. कुठलाही मुकाबला झाला तरी आम्ही मुंहतोड त्यांना जबाब देण्यास तयार आहोत. इतकं सक्षम नेतृत्व मोदीजींच्या स्वरूपात आमच्या भारताला मिळालेलं आहे. आम्ही सर्व एक संघ आहोत आणि याही पुढे राहू आणि सगळ्या जगाला आमच्या पराक्रमाची पराकाष्ठा दाखवून देऊ. आमचे सैनिक, आमचं नौदल, आमचं वायुसेना दल इतकं सक्षम आहे की त्यामुळं सगळ्यांची घाबरगुंडी उडालेली आहे आणि याही पुढे आम्ही सगळेच एक संघ राहून मुंहतोड सगळ्यांना जबाब देणार आहोत.